श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या ज्या विविध पूजा असतात त्याचं बुकिंग आपण ऑनलाईन पद्धतीने गेल्या वर्षीपासून सुरू केलेलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये एक जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंत त्याला चांगला असा भाविकांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून भाविकांना त्याचं बुकिंगसुद्धा करता येऊ लागलेलं आहे. त्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीने घेतलेल्या निर्णयानुसार सर्वच पूजा त्याचं ऑनलाईन बुकिंग आपण करणार आहोत. सुरुवातीला आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत होणाऱ्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चन पूजा, त्याचप्रमाणे महानैवेद्य हे सुद्धा आपण ऑनलाईन पद्धतीने त्याचं बुकिंग करणार आहोत. याचं बुकिंग मंदिरे समितीच्या अधिकृत वेबसाईटवरती येणाऱ्या सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपण त्याचं ओपन करणार आहोत. भाविकांनी मागच्या वेळेस सुद्धा उदंड असा प्रतिसाद दिला होता आणि आपण निश्चितच त्याच्यामध्ये सांगू शकतो की एक तासाच्या आतमध्ये राज्याच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून त्याचं बुकिंग झालं होतं. त्यामुळं भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण येत्या सव्वीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता आमच्या अधिकृत वेबसाईटवरती ज्या विधिवत पूजा आहेत त्याचं बुकिंग ओपन होणार आहे, आपण त्याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने या ऑनलाईन पद्धतीने बुकिंग करून या पूजा आपण कराव्यात.